36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी शहरातील राहिल पटेल हा अल्पभूधारक शेतकऱ्याचा मुलगा आहे. आई-वडिलांनी राहिल पटेल याला कष्ट करून शिकवलं. राहिल पटेल सुद्धा आपल्या आई-वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून शिकत राहिला. प्रत्येक आई-वडिलांचं स्वप्न असते, माझा मुलगा काहीतरी बनला पाहिजे. ते आई-वडिलांचे स्वप्न साकार केले. अवघ्या 24 वर्षात राहिल पटेल डॉक्टर झालाय. बी ऑप्टॉम त्यांनी नाशिक येथे 4 वर्ष कोर्स केला आणि यशस्वी होऊन अंजनगावला परत आला. तसेच त्यांनी स्वतःचे नेत्र ऑप्टिकलचे उद्घाटन केले. यावेळी शहाबुद्दीन निसरुद्दीन शिक्षक, इस्लाम पटेल, समावला खान पटेल, अस्लम खान, जावेद पटेल, इक्बाल पटेल, सलमान पटेल, आवेश पटेल, सय्यद जावेद अली, शोएब पटेल, अनिस पटेल हे प्रामुख्याने उपस्थित होते.
नमस्कार, आपण पाहत आहे न्यूज G9 Maharashtra. मी मंगेश इंगळे. आपल्यासोबत आहे अंजनगाव सुर्जीचे राहिल पटेल यांचे हे नेत्र डॉक्टर आहेत. त्यांनी नाशिकला बरेच वर्ष कोर्स केलेला आहे आणि त्यांच्या वडिलांचे स्वप्न होते की माझा मुलगा हा डॉक्टर झालेला पाहिजे, म्हणून आज रोजी त्यांचे स्वप्न साकार झालेले आहेत. आपल्यासोबत आहेत डॉक्टर राहिल. काय नाव?
राहिल पटेल अब्दुल समद पटेल.
अब्दुल समद पटेल. आपण हे डॉक्टरचा कोर्स कुठं केलेला आहे?
नाशिकमध्ये केलं आहे. 4 वर्ष कोर्स केला आहे आणि 3 वर्ष मी प्रॅक्टिस केली आहे हॉस्पिटलला.
तुम्ही डॉक्टरच तुम्हाला व्हायचं होतं, हे स्वप्न कोणाचे होते?
माझ्या वडिलांचं होतं.
तुमच्या वडिलांचे होते. आणि आज रोजी तुम्ही हा जे इथं जे ओपनिंग केलेलं आहे, त्याच्या मागचा मेन उद्देश काय?
मेन उद्देश हे की गरीब लोकांसाठी आपण सेवा करते. ते आपल्याकडे मोफत नेत्र तपासणी होते आणि त्याच्यानंतर चष्मेवर बाहेरपेक्षा कमी पैसे लागतात.
आज तुम्ही डोळ्यांचे डॉक्टर झालेले आहे आणि या डोळ्यांचे किती प्रकार आहेत किंवा डोळ्यांचा आजार किती प्रकारचा आहे?
आजार तर भरपूर प्रकारचे आहे. मेन जे जे आहे ते आहे कॅट्रॅक्ट, ज्याला आपण मोतीबिंदू म्हणते, ग्लॉकोमा आहे, त्याच्यानंतर हायपरमेट्रोपिया, मायोपिया. आणि जास्त काय होते, 40 नंतर जवळचा नंबर लागते. प्रत्येक लोकांना जवळचा नंबर लागते 40 नंतर.
आणि या अंजनगाव सुर्जीमध्ये तुम्ही हे नवीन ओपनिंग केलेलं आहे, तमाम नागरिकांना, अंजनगाव सुर्जीवासियांना आपण काय आवाहन करा?
आमच्याकडे येऊन चेकअप करा.
गोरगरीब नागरिकांच्या सदैव तुम्ही तत्पर सेवेसाठी राहणार असं आपल्याला सांगितलं.
येस.
तर हे होते आपल्यासोबत राहिल पटेल, अंजनगाव सुर्जीचे डॉक्टर. यांनी सांगितलं की गोरगरीब नागरिकांसाठी मी सदैव तत्पर राहणार आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी स्पेशल रिपोर्टर मंगेश इंगळे, अमरावती.